नमस्कार नमस्कार मित्रांनो, आज एक आपण अशा व्यक्तीला आज भेटणार आहे आणि तुम्हाला आज ब- बघायला मिळेल. तो डिट्टू पिक्चरमध्ये जो हिरो असतो ना, जुना हिरो, आता तुम्हीच सांगा की हा व्यक्ती कोण आहे आणि कोणत्या हिरोसारखा दिसतो. तर आता तुम्हाला जस्ट लगेच मी दाखवतो, जास्त वेळ घेत नाही आहे. आपण अ, ह्यांना ओळखतात का? नमस्कार, आपका नाम क्या है?
प्यारेलाल उर्फ राजेश खन्ना.
बघा मित्रांनो, प्यारेलाल उर्फ राजेश खन्ना, सेम टू सेम पिक्चरमध्ये जो हिरो आहे आपला राजेश खन्ना, डिट्टू त्यासारखा दिसतोय. नाहीतर तुम्ही परत आज बी परत कमेंट करून म्हणतील की कुबडे अण्णा आहे का काय. वो एक पिक्चर में है ना, तो आपका एक बार वीडियो डाला था मैंने, तो उसमें एक अ, अपना सब्सक्राइबर था, तो उसने एक कमेंट कर दिया था, बोला था
हाँ हाँ, हमारा हम लोग ऐसे ही बैठते हैं टाइम पास.
हम लोग ऐसे ही बैठे टाइम पास क्या करें, टाइम ही यही है हमारा आराम करने का, एक आध सीट मिला तो निकलते.
आप जहाँ जहाँ मिलेंगे तहाँ तहाँ मुझे मिलेंगे.
तर एक सब्सक्राइब सब्सक्राइबर ने एक कमेंट कर दिया था कि बोला अ, कुबड़े अन्ना, कुबड़े अन्ना बोल रहा था, कुबड़े अन्ना.
हाँ
वो एक मराठी पिक्चर में एक अ, काम करता है, एक सी, सीरियल पिक्चर है, तो उसमें कोई हीरो है या कोई होगा कोई विलन विलन, तो उसमें आपको या कमेंट कर दिया था, ये राजेश खन्ना नहीं दिखता है, ये कुबड़े अन्ना दिखता है.
हाँ, अन्ना कोई कहता है. कुबड़े अन्ना दिखते हैं.
तो मित्रांनो, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की हा व्यक्ती कोण दिसतो. राजेश खन्ना सारखा दिसत असेल तर राजेश खन्ना म्हणून तुम्ही कमेंटमध्ये लिहून सांगा, आणि नसतील तर तुम्ही कुबडे अण्णा सुद्धा बी बोलू शकता यांना. तर आत- आता आपण इकडे त्यां- त्यांच्याकडून विचारून घेऊ. क्या क्या करते हो आप काम?
मैं भाई इस समय तो
क्या करते हो ऐसा ऐसा?
रिक्शा चला रहा हूँ.
बघा, रिक्षा ड्रायव्हर आहेत आणि आत्ता आराम करण्यासाठी आम्ही इथे बसलो होतो.
ऐसे
तर अ, आपली या ठिकाणी रिक्षा लागलेली आहे, पॅसेंजर बी बसलेला आहे, तुम्ही बघू शकता पॅसेंजर आहे. आणि आपण आता मस्त असं बाकडा बाकडा आहे या ठिकाणी, मस्त असं बसलेलं आहे आराम करत.
हम लोग रिक्शा चालक हैं.
आपल्याबरोबर राजेश खन्ना आहेत आणि तुम्ही कुबडे अण्णा, तुम्हाला जे तुम्हाला वा वाटत असेल तुम्ही बोलू शकता. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. चला, जय हिंद, जय Maharashtra.